श्री स्वामी समर्थ. आता दिवाळी झाली तर मनापासून श्री स्वामी समर्थांची ही 21 दिवसांची सेवा सुरू करा. स्वामी तुमच्या मनातील एकतरी इच्छा नक्की पूर्ण करतील. फक्त मनापासून मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने तुम्हाला ही स्वामींची सेवा करायची आहे. कारण जो ही सेवा सेवेकरी, जो ही भक्त ही सेवा सुरू करेल आणि मनापासून विश्वासाने सुरू करेल, त्याच्या सर्व इच्छा, त्याच्या सर्व मनोकामना स्वामी महाराज स्वतः पूर्ण करतील. तर आता देवता जागृत झालेले आहेत, देवता निद्रेतून उठलेले आहेत आणि आता सेवेचा हा काळ हा पवित्र आणि सगळ्यात मोठा काळ सुरू झालेला आहे. म्हणून तुम्ही सुद्धा दिवाळीनंतर कोणत्याही दिवसापासून तुम्ही ही सेवा करू शकता. पण जर तुमची इच्छा असेल, जर दिवस बघायचा असेल तर गुरुवारच्या दिवसापासून, गुरुवारचा दिवस म्हणजे कोणताही गुरुवार असो, तर त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करा. 21 दिवस ही सेवा करा आणि 21 दिवसांचा संकल्प करून तुम्ही ही सेवा करा. 21 दिवसांचे अनुष्ठान तुम्ही करा. ही सेवा कशी करायची ह्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला सांगणार आहे. फक्त ही सेवा देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून तुम्हाला करायची आहे. पहिल्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही सेवा सुरू करणार आहे त्या दिवशी तुम्ही संकल्प करायचा आहे. तुम्हाला काय हवं आहे, तुमची कोणती इच्छा आहे, कोणत्या अडचणी आहे किंवा तुम्हाला कोणत्या समस्या सतावत आहे, काही आजारपण असेल घरातील व्यक्तीचं वगैरे, काही कर्ज असेल, तर ह्या जी तुमची इच्छा असेल ती स्वामींना मागायची आहे. स्वामींकडे तुम्ही ती मागायची आणि त्याच दिवसापासून ही सेवा सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेस तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी करायचा आहे. 21 दिवस, पूर्ण 21 दिवस ही सेवा करा. मध्ये जर काही अडचण, सूतक किंवा स्त्रियांचा मासिक धर्म, अचानक कुठं गावी जावं लागलं, काही लग्न कार्य असेल, तर अशी काही अडचणी आल्यास तर ही सेवा तुम्हाला लक्षात ठेवा, ही सेवा तुम्हाला परत सलग 21 दिवस करायची आहे. त्यामुळे सेवा सुरू करताना सगळ्या गोष्टींचा विचार करा. आता सूतक वगैरे असेल तर तिथं आपण कोणतीही ही नैसर्गिक अडचण आहे तिथं आपलं काहीही चालत नाही. पण मासिक धर्म असेल, लग्न कार्य असेल, घरातील कोणतंही कार्य, ते त्या तारखा बघून तुम्ही ही सेवा सुरू करा. कारण की जर तुम्ही मध्ये सेवा सुरू केली, मध्येच काही अडचण आली तर परत तुम्हाला ही 21 दिवस सेवा करायची आहे.
म्हणजे खंड पडला तर परत तुम्हाला हीच सेवा संकल्प करून परत करायची आहे. म्हणूनच सेवा करताना थोडासा विचार करूनच घ्या, का म्हणजे विचार म्हणजे कोणते दिवस निवडायचे ते. तर ही सेवा पूर्ण करण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये खंड पडून द्यायचा आहे, खंड पडून द्यायचा नाही. 21 दिवसांची सेवा सुरू असताना नॉनव्हेज खायचं नाही. जरी एखादी महिला करीत असेल तर तिच्या मिस्टरांनी सुद्धा नॉनव्हेज खायचं नाही, व्यसन कोणतंही करायचं नाही, घरामध्ये भांडणं करायची नाही आहेत, एकदम सात्विक विचार ठेवायचे आहेत आणि शाकाहारी जेवण तुम्ही कोणतंही करू शकता. आता ही सेवा तर या सेवेमध्ये फक्त तुम्हाला 3 गोष्टी करायच्या आहे. अगदी साधी सोपी सेवा आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्यामधील एक वेळेस रामरक्षा वाचायची आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे तारक मंत्र वाचायचा आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे 3 माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. बस, याच्या पलीकडे तुम्हाला वेगळं काहीच करायचं नाही. तुमची जी तुम्ही रोजची सेवा करत असाल, 3 अध्याय करत असाल, 11 माळ जप करत असाल, तर ती सेवा झाल्यानंतरून ही सेवा तुम्ही करू शकता. फक्त 3 माळ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं 3 माळ म्हणायचं आहे. रामरक्षा एक वेळेस आणि तारक मंत्र एक वेळेस. ही सेवा जोही भक्त करेल त्याच्या एक तरी इच्छा स्वामी नक्की पूर्ण करतील. फक्त मनापासून मनोभावेने विश्वासाने तुम्ही ही सेवा नक्की करा. ही माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन उपायांसाठी मी परत येईल. श्री स्वामी समर्थ.